कामगारांचं तिथं नेहमीच त्या कंपनीशी वाद सुरू असतात. कंपनी नेहमी कामगारांना दाबून ठेवते आणि म्हणून आज सकाळी मला फोन आला की कंपनीच्या काही लोकांना विषबाधा झाली आहे, महिला आणि पुरुष दोन्ही होते. आणि मग त्याच्यातून कंपनीवाले कामगार प्रतिनिधींना कामगारांना भेटू देत नाही. तर मग मी त्यांच्याशी संपर्क साधला. जे तिथं HR होते त्यांनी सांगितलं की प्रकरण काही नाही, 2-3 जणांचं प्रकरण आहे, फक्त पाण्यातून त्यांना पाण्यामुळे विषबाधा झाली. मात्र जे नंतर मला जास्त फोन आल्यावर मग मी पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनला काही कामगार हे तिथं आले होते, गळलेले होते, त्यांना मी हॉस्पिटलला पाठवलं आणि पोलीसवाल्यांना सांगितलं की तुम्ही त्या कंपनीत जायला पाहिजे. पोलीसवाल्यांना घेऊन मी कंपनीत जेव्हा गेलो तर जवळपास 80 महिला ह्या इथं आल्या, अजून काही महिला येऊन राहिल्या आणि काही महिला ह्या घरी आराम करण्यासाठी गेल्या. आणि सकाळपासून यांचा एकच प्रयत्न सुरू होता की हे प्रकरण अंदरच्या अंदर दबलं पाहिजे. तिथंच डॉक्टर बोलावले, तिथंच यांना गोळ्या दिल्या, ORS दिलं, पण मात्र दिवसेंदिवस तो जसा जसा वेळ जात होता तसा तसा त्रास वाढत होता. इथं आल्यावरही काही महिलांना उलट्या झाल्या आणि दस्ता आणि उलटीचा हा प्रकार अमानवतावादी हे सर्व कंपनी करत होती आणि त्याच्यामुळे त्या कामगारांमध्ये रोष होता. अशा प्रकारच्या भरपूर कंप्लेंट ह्या नांदगाव पेठ पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि म्हणूनच या सर्व प्रकरणाची गंभीर चौकशी झाली पाहिजे याची मागणी आम्ही करतो.